नमस्कार, माझं नाव रेखा. तर बघा, आज पण खूप कंटाळलेली आहे. आज पण दिवसभर काम गेलं आहे. तर बघा, आपलं एक घर साफ झालं, तर मांडणी वगैरे मिळाली. आता हे मांडणी डबे घासून ठेवले, लावायचेत आपल्याला. आपलं किचन पण साफ झालं, तर तुम्हाला दाखवते मी पाठच्या कॅमेराने. तर बघा, हे आपलं घर साफ झाले, मांडणी वगैरे झालेले आहे, किचन वगैरे सगळं साफसफाई झालेली आहे. तर इकडे बघा, तर इकडे सगळं साफसफाई झालेली आहे आपली. बाथरूम वगैरे सगळं साफ केलेलं आहे मी. तर चालले आता आपली साफसफाई सगळी. तर हे की झालं हो काय, भांडे कसे झालं, तर पाठीमागे भुरा चढला होता भिंतीला, तर मला ही साफसफाई झालेली आहे आपली. तर बाहेरचं बघा पण आवरलं आहे बरंच पसारा. ते भांडे घासून सुकायला घातलेले आहेत. तर बघा, बाहेरचं पण आपला घर स्वच्छ झालेलं आहे. तर हे पूर्ण कपाट वगैरे साफ झालेलं आहे. आता फक्त फ्रीज राहिला आहे उद्या आणि देवपूजा राहिली. तर उद्या आम्ही आता देवपूजा आणि फ्रीज आणि थोडंसं हे सामान लावायचं राहिलं आहे, ते आता मी लावीन संध्याकाळी. आता भाजीला जायचं आहे. तर बघा, आपल्याला किती वेळ लागला, खूप त्रास होतो आहे घर साफ करायला. पण बघा, आपलं घर ते आपलं घर महालसारखं वाटतं की नाही स्वच्छ झाल्याच्या नंतर? म्हणजे जिथे हात तिथे लक्ष्मी दिसते म्हणतात, ते काही खोटं नाही. तर बघा, आपलं घर कसं होतं काल आणि आज बघा. तर असं खूप भारी वाटतं घर स्वच्छ झाल्याच्या नंतर. एक आनंद वेगळाच राहतो घर स्वच्छ केल्याच्या नंतर. काय माहिती काय आनंद असतो, पण रोजच्यापेक्षा वेगळाच आनंद वाटतं. घर असं छान वाटतं, आपलं घर आपल्याला खूप आवडतं मग. आणि घाण झालं की मग राहावं असं खूप राग आल्यासारखं होतं आपल्याला. मग चला, घर माझं बघा मस्त स्वच्छ झाले. तर व्हिडिओ टाकायला आज खूप उशीर झालेला आहे, कारण संध्याकाळच झालेली आहे ना, मला भाजीला पण जायचं आहे. तर आपल्याला डोंगर उतरून जायचं आहे खाली. कपडे वगैरे इस्त्रीची बरोबर लय मोठे कपडे वगैरे टाकलेले आहेत. तर झाली घराची साफसफाई झाली. चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या आईला, बहिणीला, मोठी बहीण समजून, आई समजून. चला, माझ्यापेक्षा वय जास्त असेल तर मुलगी समजून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, झालं स्वच्छ घर. स्वच्छ घर झालं म्हणून मला आनंद वेगळाच असतं. तर चला, भाजीला जायचं आता. खालीचं उतरायचं, परत वर चढायचं, खूप प्रॉब्लेम असतोय. चला, बाय.